सर, पहिल्यांदाच कोकणातला मंत्री जो आहे तो मत्स्य आणि बंदर विभागातील महत्वाचं खातं तुम्हाला मिळालेलं आहे. सर, काय सांगाल, किती एक्साइटमेंट आहे?
माहिती थोडी चुकीची आहे. ह्याच्या अगोदर हेच खातं माझे वडील सन्मान्य राणे साहेबांनी 95च्या शिवसेना BJPच्या सरकारमध्ये त्यांना मत्स्य आणि बंदरे खात्याची दोन्ही खात्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती.
हां, परत
आता ही खात्याची जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे आणि <clears throat> मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माझ्या सर्वच वरिष्ठांना मनापासून मी आभार मानतो की माझ्या खांद्यावर एवढ्या दोन मोठ्या खात्यांची जबाबदारी त्यांनी आज टाकलेली आहे.
राणेंकडे.
या दोन्ही खात्याच्या माध्यमातून किनारपट्टीचा तर विकास निश्चित पद्धतीने होईल. किनारपट्टीकडे राहणारे आमचे मच्छीमार बांधव आहेत, त्यांचे कुटुंब आहे, त्यांचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी निश्चित पद्धतीने फायदा होईल. बंदर या खात्याच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राकडे येणारा रोजगार, उद्योग ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये चालना देण्याची एक फार मोठी संधी या निमित्ताने माझ्याकडे चालून आलेली आहे. वाढवण बंदर जे आमच्या आदरणीय पंतप्रधानांचं ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याही गोष्टीला हातभार लावण्याचं काम किंवा संधी ही मला ह्या निमित्ताने भेटलेली आहे. म्हणून या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून करेन.
सर, आज पदभार स्वीकारल्यानंतर तुम्ही आढावा बैठक देखील घेतलेली आहे. नेमकी काय आढावा बैठक झाली?
एकंदरीत दोन्ही खात्यामध्ये नेमकं काय चाललं आहे, आपण कुठून सुरुवात करायची आणि मागचा प्रवास कुठपर्यंत आलेला होता, या सगळ्या गोष्टीचा आढावा ह्या निमित्ताने मी घेतलेला आहे. शेवटी पुढे प्रवास करण्याच्या अगोदर नेमकं आता परिस्थिती काय आहे, आपल्याला कुठली मदत पाहिजे, आपण या खात्याला पुढे घेऊन जाण्यासाठी, या खात्यामध्ये अजून प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आपण नेमकं काय करायला पाहिजे, त्याच्यामध्ये <clears throat> वरिष्ठ पातळीवर अधिकाऱ्यांना काय मदत हवी आहे, काही गोष्टी निर्णय घेण्यामध्ये काही उशीर झालेले आहेत, काही प्रस्ताव रेंगाळलेले आहेत, त्याला चालना मी माझ्या माध्यमातून कसा देऊ शकतो मंत्री म्हणून या खात्याच्या, त्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली. माझ्या काही अपेक्षा आहेत, माझी एक काम करण्याची पद्धत आहे, त्याचा एक एकंदरीत ट्रेलर म्हणा मी त्यांना दाखवलेला आहे. त्यांना काही गोष्टी मला ज्या अपेक्षित आहेत त्याही गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत, जेणेकरून हे खातं चालण्यापेक्षा पडलं पाहिजे दोन्ही खातं. लोकांच्या फार अपेक्षा या खात्याकडे आहेत आणि आज मी मंत्री झाल्यामुळे अजून अपेक्षा वाढलेल्या आहेत, ज्याची जाणीव मला आजूबाजूच्या लोकांकडून होते. एका बाजूला विकास ते दुसऱ्या बाजूला सुरक्षा, ह्या दोन विषय माझ्या अजेंड्यावर आहेत. विकास करत असताना सागरी सुरक्षा ही फार मोठा विषय आपल्या सगळ्यांसमोर आहे. किनारपट्टीवर होणारा अतिक्रमण आणि त्या अतिक्रमणाच्या माध्यमातून आपल्या सुरक्षेकडे निर्माण होणारा प्रश्नचिन्ह, 26/11 सारखे हल्ले आपल्या नजरेसमोर आहे, ज्याच्यामुळे आपण सगळे हादरलो होतो. आताही किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये जिहादी मानसिकतेचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये तिथे ॲक्टिव्हिटीज करतात, व्यवहार करतात, ज्याच्यामुळे आपल्या देशाला, राज्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होऊ शकते, प्रश्न निर्माण होऊ शकतात. तर ह्या सगळ्या पद्धतीची जी अतिक्रमणं आहेत, काही ज्या असे ॲक्टिव्हिटीज चालतात ज्याच्यामध्ये देशाला आणि राज्याला काही धोका निर्माण होऊ शकतो का, ह्या काही गोष्टी आहेत. मग ह्या सगळ्या बाबतीचा आढावा आणि माझी काय मानसिकता आहे, माझी त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, या सगळ्या गोष्टी मी त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. आणि आता प्रत्येक बैठकीतून काहीतरी रिझल्ट ओरिएंटेड काम आणि टाइम बाउंड काम, काळात विशिष्ट वेळामध्ये ते काम पूर्ण झालं पाहिजे, या काही अपेक्षा मी माझ्याकडून व्यक्त केलेल्या आहेत.
सर, काही दिवसापूर्वी समुद्रात बोट.